नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आजच्या व्हिडिओत. हर हर महादेव. मंडळी, तुम्ही आता पाहता इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आचरे श्रीदेव रामेश्वर रामनवमीचा हा उत्सव साजरा होतो आहे दिमाखात आणि जल्लोषात. सालाबादप्रमाणे यंदाही तुम्ही पाहताय हा विलक्षणीय असा सोहळा आणि त्याची व्हिडिओ मी छोट्याशा स्वरूपात का होईना तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत आहे. मंडळी, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. मंडळी, संपूर्ण परिसर मंदिराचा अत्यंत सुंदर अशी सजावट केलेली आहे. तुम्ही पाहताय विद्युत रोषणाई देखील आहे. आता हा दिवसाचा हा शॉट आहे, पण सुंदर अशी विद्युत रोषणाई तुम्ही पाहालच पुढे. आणि भाविकांची एवढी गर्दी आहे ना, म्हणजे जवळजवळ एवढे प्रचंड भाविक येतात अगदी कानाकोपऱ्यापासून देवाच्या भेटीसाठी आणि ह्या रामनवमीच्या उत्सवासाठी सर्व भाविक येतात. खरंच खूपच छान हा क्षण आहे, तुम्ही पाहताय. आणि सर्वात महत्त्वाचं तर मंडळी, सुंदर मॅनेजमेंट, एवढं चांगलं नियोजन केलेलं आहे श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आचरे यांनी. अप्रतिम नियोजन आहे खरंच, त्यामुळेच हे सर्व साध्य झाले आहे.
आम्हा नकळे ज्ञान, आम्हा नकळे ज्ञान, नकळे पुराण वेदांचे वचन नकळे आम्हा, आम्हा नकळे ज्ञान. चोखा म्हणे माझा भोळा भाव देवा, गाईन केशवा नाम तुझे, गाईन केशवा नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे. आम्हा नकळे ज्ञान, नकळे ज्ञान, नकळे ज्ञान.
मंडळी, श्रीदेव रामेश्वर म्हणजे आमचे समस्त आचरावासियांचे ग्रामदैवत. मंडळी, तुम्ही पाहताय या रामनवमी उत्सवासाठी समस्त ह्या महिला जमलेल्या आहेत. म्हणजेच एकूण एक ग्रामस्थ येथे येतो आणि आपल्याकडून छोट्या ना छोट्या स्वरूपात देवाची सेवा व्हावी, ह्या उत्सवाचा एक भाग घेता यावा, काहीतरी एक समाजरूपी सेवा घडावी हातून, त्याच्यामुळे प्रत्येक ग्रामस्थ येथे येतो आणि जमेल त्याप्रमाणे आपली ही सेवा देवाकडे ही अर्पण करतो. तुम्ही पाहताय.
तुम्ही पाहताय ही जी तयारी चालू आहे ही महाप्रसादासाठी आहे. आता म्हणजेच जत्रे दिवशी म्हणजेच यात्रे दिवशी बरोबर 12 वाजता ज्यावेळी तोफ होते आणि प्रभू श्रीरामांचा जन्म होतो, त्यानंतर संपूर्ण परिसरात महाप्रसादाचे आयोजन केले जाते. त्यासाठीची ही चाललेली तयारी मंडळी तुम्ही पाहताय. जवळजवळ आत्ताच हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थिती आहेत भाविकांची आणि ग्रामस्थ देखील आपापल्या परीने जो तो जमेल त्या परीने मदत करत आहेत. तुम्ही पाहताय बघा इथे देखील आहेत महिला बसलेल्या सगळे आणि पुढच्या दिशेने सुद्धा तुम्ही पाहताय आता हे बघा या ठिकाणी सुद्धा महिला बसलेल्या आहेत आणि एकंदरीत देवासाठी काहीतरी सेवा करावी यासाठी सगळे आतुर झालेले आहेत. किती छान आहे ना मंडळी. येथे तुम्ही पाहताय महाप्रसादासाठीचा लागणारा जो भात आहे त्याचीही तयारी चालू आहे. आमच्या हिर्लेवाडीतले ग्रामस्थ सगळे असं तुम्ही बघताच मंडळी. आणि हे बघा ही एवढी तयारी चालू आहे. भात बनवत आहेत समस्त ग्रामस्थ हिर्लेवाडीतील असं तिकडे. तुम्हाला असं सांगितलं होतं मगाशीच मी, प्रत्येकजण आपापली सेवा ह्या उत्सवासाठी देत असतो. आणि पहा किती संख्येने, जास्तीत जास्त संख्येने सर्व उपस्थित येथे आहेत. आणि हा उत्सव तुम्ही पाहताय प्रभू श्री रामचंद्रांची ही पालखी देवाची आता निघालेली आहे मंडळी.
नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृता.
महाप्रसाद ग्रहण करताना सर्व भाविक आहेत, बसलेले आहेत, तुम्ही पाहताय मंडळी. एक वेगळाच आनंद असतो की देवाचा प्रसाद ग्रहण करण्यासाठीचा आणि प्रत्येकाची इच्छा असते, तुम्ही पाहताय. आणि हा एक वेगळाच आनंद आहे. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्हाला मी आमच्या आचरा येथील म्हणजेच इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थान कसबा आचरे श्रीदेव रामेश्वर रामनवमी उत्सवाचा हा छोट्या स्वरूपात व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. नेहमीप्रमाणेच लाईक करा, शेअर करा आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून आपली ही परंपरा साता समुद्राच्या पलीकडे पोचेल. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत श्री विनय वझे यांचे सुस्वर गायन आहेत पुढे, ते तुम्ही पहा आणि व्हिडिओला प्रतिसाद द्या. चला तर.
विष्णुमाय जग, विष्णुमाय जग, वैष्णवांचा धर्म, भेदा भेद भ्रम, भेदा भेद भ्रम, अमंगळ विष्णुमाय जग. आई काजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित, कराल ते हित, सत्य खरा, कराल ते हित, सत्य खरा. विष्णुमाय जग, वैष्णवांचा धर्म, भेदा भेद भ्रम, अमंगळ.